नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. <clears throat> संघर्ष योद्धा, मराठ्यांना ओबीसी मधूनच सरसकट आणि सगळे सोयऱ्याच्या यासह आरक्षण मिळावं यासाठी गेली वर्षभरापासून लढा देणारे अशा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी परवा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज बाबा पाटील हे अंतरवाली सराटी येथे गेले. या दोघात जवळपास तासभर बंद दाराआड चर्चा झाली. यात साहजिकच मराठ्यांचा आरक्षण, त्यात ते कुणबी तू कुणबी म्हणून मिळावं, कुणबी प्रमाणपत्र, त्याचे पुरावे जिथं जिथं उपलब्ध आहेत त्या पुराव्यावरून सर्वांना सरसकट <clears throat> Kunbi जातीचं ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण मराठा समाजाला मिळावं यासाठी चर्चा झाली. या चर्चेनंतर पृथ्वीराज बाबा पाटील यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचं तोंड भरून कौतुक केलं आणि इतिहासात मनोज जरांगेंनी उभा केलेला लढा हा कायम स्मरण इतिहास कायम स्मरणात ठेवेल असंही ते म्हणाले. मनोज जरांगे यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीस पा च्या एकोणतीस तारखेपासून जे आमरण उपोषणाला प्रारंभ केला त्यावेळेसपासून खऱ्या अर्थाने मराठा आरक्षण आंदोलनाला गती मिळाली. तेव्हापासून मग <clears throat> ते कोणाच्याही आमिषाला बळी पडत नाहीत, आपल्या म्हणण्यावर ठाम राहतात आणि गरजवंत अशा मराठा समाजातील लोकांसाठी त्यांचं हे आंदोलन आहे याची पूर्ण खात्री पटल्यानंतर आज त्यांच्या पाठीशी संपूर्ण मराठा समाज उभा असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. आणि यामुळंच मग त्यांच्या भेटीला राज्यातील दिग्गज नेते अधूनमधून येतच असतात. मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू झालं आणि सप्टेंबरच्या एकतीस ऑगस्टच्या म्हणजे एक एक सप्टेंबरच्या सकाळी जो अंतरवली सराटीमध्ये ला निष्पाप अशा आंदोल आंदोलकांवर, त्यातही महिलांवर पोलिसांनी जो लाठीमार आणि गोळीबार केला होता त्या त्यामुळं तर हे आंदोलन जास्त तीव्र झालं. आणि मग त्यांचं जे पहिलं आमरण उपोषण एक महिन्याच्या अधिक काळ चाललं, त्यावेळी विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही अंतरवली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करावी लागली होती आणि मग त्यांनी जे आश्वासन दिलं ते पाळतील या आशेवर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं पहिलं आमरण उपोषण स्थगित केलं होतं. गोळीबार आणि लाठीमाराच्या घटनेनंतर माजी मुख्यमंत्री, देशाचे कृषी मंत्री राहिलेले ज्येष्ठ असे नेते शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर अशोक चव्हाण आदी माजी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या आतापर्यंत प्रत्यक्ष भेटी घेतली, आजी आणि माजी मुख्यमंत्र्यांनी भेटी घेतलेल्या आहेत. मात्र अपवाद आहे तो फक्त नारायण नारायण राणे. नारायण राणे यांनी ना अंतरवली सराटीत येऊन <clears throat> म्हणून जरांगे पाटील यांची भेट घेतलेली नाही किंवा या आंदोलनाबाबत सकारात्मक अशी भूमिकाही मांडली. मात्र मग इतर सर्वजणांनी आपल्या परीनं या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा किंवा आपण तुमच्या बरोबर आहोत असं म्हणून <clears throat> या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणखी एक नाव सर्वांच्या ह्याच्यात असेल की राज्याचे विद्यमान उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली नाही आणि या आंदोलनासंदर्भात त्यांच्याशी चर्चाही केलेली. असो, आता मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलका आंदोलकांचाही विद्यमान राज्य सरकारवरचा विश्वास उडाल्याचं दिसून येत आणि त्यामुळंच मग आता हे आपल्या आंदोलनासाठी सकारात्मक असा निर्णय घेणार नाही, त्यांची भूमिका सकारात्मक नाही, त्यामुळं मग थेट येऊ घातलेली विधानसभा निवडणूकच आप आपण आपल्या आंदोलकांतून आंदोलकाच्या माध्यमातून लढवायची आणि ज्यांचं ज्यांचा ना आपल्या आंदोलनाला अगदी कडवा विरोध आहे, तीव्र ते त्यांच्या बोलीभाषेतून बोलून दाखवतात, अशांना त्यांची जागा दाखवायची, हे मात्र मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ठरवलं आहे. आणि मग त्याच दृष्टीनं येत्या पाच सप्टेंबरपासून प्रत्येक विधानसभा मतदारसंघात त्यांच्या घोंगडी बैठकाचं आयोजन करण्यात आलं. पाच सप्टेंबरला ते बीड जिल्ह्यातील गेवराई विधानसभा मतदारसंघातून या घोंगडी बैठकीचं आयोजन प्रारंभ करतील आणि पुढं तो संपूर्ण महाराष्ट्रात राबवला जाईल असंही सूत्रां सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.